जालन्यातील आयुष्मान भारत जन आरोग्य योजनेचे आरोग्य मित्र संघटनेचे कर्मचारी बेमुदत संपावर. वेतन कायद्यानुसार वेतन द्यावे अशा विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन. जालन्यातील आयुष्मान जन आरोग्य योजनेच्या आरोग्य मित्र संघटनेचे सव्वीस कर्मचारी संपावर असून वेतन कायद्यानुसार वेतन द्यावे अशा विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोग्य मित्र संघटनेच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. त्यामुळे रुग्णसेवेला काही अडथळा निर्माण झाल्यास कंपनी आणि शासन पूर्णपणे जबाबदार राहील असं आरोग्य मित्र संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी म्हटलंय. शासनानं आमच्या आंदोलनाची दखल घेऊन मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी यावेळी आरोग्य मित्र संघटनेच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
अ, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेकडनं बेमुदत संप सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही धरणे आंदोलन करताय. नेमकी काय मागण्या आहेत आणि किती कर्मचारी जिल्ह्यातले आपले संपावर आहेत?
सर, आमचे टोटल सव्वीस कर्मचारी संपावर आहे. आमचे फक्त मागणी एवढी की किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला पेमेंट द्यावे. आम्ही दोन हजार बारा पासून योजनेमध्ये काम करतो, तरी आमची किमान वेतन कायद्यानुसार त्यांनी पेमेंट दिले नाही कंपनीने. उद्या काय रुग्णसेवेला अडचण झालीस त्यास कंपनी आणि शासन पूर्णपणे जबाबदार राहील.
म्हणजे भरती होताना काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं आणि तुमच्या या बेमुदत संपामुळे जिल्ह्यातील अ, जे आरोग्य व्यवस्था त्याच्यावर काय परिणाम होतो?
बेसिक म्हणजे आरोग्य मित्र आहे सर. आरोग्य मित्राशिवाय हॉस्पिटलचं कोणतंही काम करणं शक्य नाही आणि आम्ही आमचं काम पूर्णपणे व्यवस्थित आणि पूर्णपणे काळजीने पार पाडतो. तरी आमच्या अं, गरजा आहे, भा- गरजा भागवणे हे सरकारचं काम आहे, तरी सरकारने याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
काय नाव आपलं?
राजू श्रावण खरात, आरोग्य मित्र, जालना.